ऊस आमच्या घामाचा, आमच्या ऊसाचा दर पाडणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय? हातवर करा राव, काय अवघड आहे, कोणाला बळी पडला का? आमच्या ऊसाचा दर पाडणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय? ऊस आमच्या हक्काचा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा. गायच्या दुधाला पन्नास रुपये दर, म्हशीच्या दुधाला शंभर रुपये दर. दोन साखर कारखान्यामधला आंतरराष्ट्रीय अट रद्द. ही जर अट रद्द झाली तर भाव ऊस आमच्या घामाचा, आमच्या ऊसाचा दर पाडणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय? हातवर करा राव, काय अवघड आहे, कोणाला बळी पडला का? आमच्या ऊसाचा दर पाडणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय? ऊस आमच्या हक्काचा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा. गायच्या दुधाला पन्नास रुपये दर, म्हशीच्या दुधाला शंभर रुपये दर. दोन साखर कारखान्यामधला आंतरराष्ट्रीय अट रद्द. ही जर अट रद्द झाली तर भाव.